नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी अमित घाडीगावकर, Malvani AMIT व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज माझ्यासोबत आहे
विराज.
येस, विराज. विराज आला आहे, आई आणि दादा आला आहे. तर आज आहे नागपंचमी आणि आमच्याकडून सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर चला थोड्या वेळात आम्ही आता जाऊ नागोबा आणायला. त्याआधी आई मागे गेली आहे पूजा करायला. आणि आज तुम्हाला दाखवणार आम्ही पातोळ्या कशा बनवतात, कोकणातील हा पारंपरिक पदार्थ. तर चला फटाफट जाऊ. तर आता इथे पूजेची तयारी सुरू आहे. दुर्वा वगैरे आणलेत आईने, फुलं वगैरे आणली आहेत.
ते ठेवलं नाही आणलं ते.
आणि हे हळदीचे पान आहेत ना?
तेच घाल.
हा गं, ही बघा मागे आमच्या मागे लावलेले हळदीचे पान आहेत.
होय होय.
कशासाठी?
पातोळ्यांका नेवऱ्यांका.
नेवरे पातोळ्यांसाठी. तर आता तुम्हाला मी ते पण सुद्धा दाखवतो की पातोळ्या कशा बनवतात हळदीच्या पानात. तर चला आता आई फटाफट पूजा करते आणि पूजा करून मग आपण जाऊया नागोबा आणायला. जाऊया आता बाबू विराज, नागोबा आणायला जाऊया.
हा.
चला विघ्नेश आहे आज. विघ्नेश यावर्षी वर्षाला दाखव पान दाखव. हे बघा या पाण्यात ना आणणार. आता आम्ही आल्यावरती शशी काकांजवळ, आमच्या गावातले मूर्तिकार. चला गणपती कार्यशाळा आहे. विघ्नेश गेला पुढे, पावसाने घोळ केला, पाऊस खूप पडतोय. या बघा, दाखवा का.
माझे गावकर, यंदाचे गावकार.
<laughs> आता बाबी काकाने नागोबा घेऊन गेले आहेत. पाऊस ना खूप जोरदार आहे म्हणून थांबलोय आता आम्ही. आणि काका इथे गणपती बनवायचं काम सुरू आहे. अरे नागोबा आणून गेलास, पाऊस घेऊन गेलास. पाऊस काय थांबत नाही म्हणून आम्ही वाट बघतो पाऊस थांबायची. आणि आता सर्व नागोबा घ्यायला येतात आमच्या गावातले.
बाबू बसलो कॉलगेट घेऊन एक एक दोन
बघता पावसाची थांबायची वाट बघता.
छत्री आणलं.
छत्री आणला हो दोघे बाबू आहे ना सोबत.
चल.
हा
अरे पण घरचे
चार कोणाचे रे? हा रे ए चार कोणाचे? आणि हे
अमोलदांचं आणि आमचं.
हा वा माझा जाणार कसे, पाऊस लागता.
थांब जाऊया.
थांब एकत्र जाऊया, पाऊस कमी होऊ दे. तू घेणार ना एक?
हो.
हा शाबाश.
भिजवायचं नाही आणि तुका ठेवून जाणार आहे. भिजवलं होतं फक्त.
कसं वाटतं विराज? मस्त वाटतं. पहिल्यांदा नागोबा आणला ना तू? चला आता घट्ट बघा ना विराज. चल तर मित्रांनो, खूप जोरदार ना पाऊस पडतोय. आम्ही बराच वेळ थांबलो आणि इथे विघ्नेशने नागोबा घेतलाय.
पावसाला लफडा गेला.
आपला कोणता विघ्नेश? हा आहे ना. आणि हा कोणाचा आहे?
दादा.
दादा आहे. दादांचं घर आहे मोठं, जिथे आपण फुगड्या खेळतो. आता काय करणार माहित आहे?
सरळ धर.
दे नानाकडे दा, नाना बाबाकडे दे.
ते दोन कोणाचे?
एकावर एक फ्री.
हो.
एक दादांचो हा. त्या घे घे, जा पुढे जा, पुढे जा.
अरे मग एक नाना.
हा नाना बाबाकडे दे. हो बघा.
आता आलाय तो आमचा आहे ना.
आणि ते श्यामा काका पूजा करतोय. यावर्षी श्यामा काका, त्यानंतर रघु काका चिरंजीव
दे ना.
विकी आणि संजय काका ना, तिघांची वरचल आहे.
दी जरा.
तर आता श्यामा काका इथे पूजा करतोय, त्यानंतर सर्व आम्ही नागोबाची पूजा करणार आहे.
त्या पावसात ना करूचा लागता.
मार्केटिंग इकडे तिकडे मार्केटिंग बघ.
ए बाबा, याचे नाक रोज चोरच करत बाबा.
गाडी आणि एक.
तर मित्रांनो, नागदेवतेची पूजा करून झाली आहे आणि आता आतमध्ये आई तयारी करते आहे पातोळ्या बनवायची. तर चला जाऊया आतमध्ये किचनमध्ये आणि बघूया पातोळ्यांची रेसिपी. अशी कोकणातल्या कोणाला बरंच माहीत आहे, पण प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. तर आमची रेसिपी कशी आहे तुम्हाला आता मी या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि कदाचित आजचा ब्लॉग थोडा मोठा होईल, पण मी तो दोन भागांमध्ये डिवाईड करेन. एका ब्लॉगमध्ये नागदेवतेची पूजा असेल आणि पातोळ्यांची रेसिपी असेल, तर दुसऱ्या ब्लॉगमध्ये असेल आपल्या कोकणातील पारंपरिक फुगड्या, तर त्यासुद्धा आज खेळल्या जाणार आहेत. ते सुद्धा तुम्हाला आपल्या ह्या दुसऱ्या भागात पाहायला मिळेल. तर चला आपण पटपट जाऊया. तर हे बघा, आता आईने हे काय पुरण आहे ना,
हम्म.
काय काय घेतलं यामध्ये?
खोबरा आहे, गुळ आहे.
अच्छा, ओलं खोबरं ना.
हम्म. खोबरं वायच गरम केलं आहे आणि मग गूळ टाकला.
अच्छा,
आता ते वेलची घालणार.
हां. तर आता हे ओलं खोबरं आणि गूळ ना मिक्स करून,
हे पाणी मुरापर्यंत जरा ढवळत राहायचं, सुकापर्यंत.
अच्छा, तांदळाच्या सुद्धा बनवतात, पण आता आई बनवते रव्याच्या पातोळ्या.
ही वेलची घालते.
तर हे वेलची टाकते आई त्यामध्ये.
ते बघ आता घट होतील.
अच्छा,
मग असे पातळ झालेलं ना.
तर आपण तांदळाच्या पिठाच्या पातोळ्या पाहिल्या असतील चॅनलवरती, यूट्यूबवरती. आता आई बनवते रवा म्हणजे शिऱ्याच्या पातोळ्या.
हे तिथे
आणि विराज आलेला आहे इथे. हाय विराज, कसं वाटलं विराज नागोबा आणून?
मस्त.
मस्त ना? पाया पडला तू?
आधी बॉडी काढ, कपडे बदल,
हा, <laughs> भिजलाय.
नाही.
भिजलाय ना.
नाही.
गरम पाणी करते आता.
हो, एकच वाटी घेतली मग कमी पडले तर करीन नंतर.
अच्छा, तर हा रव्याच्या पातोळ्या पाहिल्या नसतील तर हा व्हिडिओ नक्की बघा.
ह्या मीठ वाच
ओके, घेऊन ये.
एक चमचा
वाच जरा चिमूटभर.
पिठाच्या पातोळ्या बघितल्या मी, रव्याच्या पातोळ्या बघितल्या नाही कधी मी.
हे बनवतो ते का गणपती आपण बनवतो ते बघलं ना, गणपती का नांद्या का, मग ते रव्याचेच बनवतो.
हां. तर इथे आता पाणी गरम झालं आहे आणि त्यानंतर आई त्यामध्ये टाकताय तूप ना.
जरा
तूप कशासाठी? आणि
मग एक नरम होतं.
तूप टाकल्यावर, तूप टाकलं आहे गरम पाण्यामध्ये आणि त्यामध्ये आता टाकणार आहे रवा.
इथे आलात तर
झाला आता थंड होऊक ठेवू का मग?
तयार झालं पीठ.
आता ताटात ओतून मळू का मग?
अच्छा, तर आता गरम झालेलं पीठ आहे ना, आईने खाली ताटात घेतलं आणि ते आता बारीक करून घेते सगळे एकत्र, जेणेकरून पिठाचा त्याला स्वरूप येईल.
हे आता पाण्याचा हात लावून लावून नरम करून घेते, मळू का पीठ चांगला.
अच्छा, म्हणून झालं आहे. आणि आईने आता पातोळ्या थापायला घेतलेल्या आहे बघा हळदीच्या पानावरती, आणि त्यामध्ये टाकलं आहे पुरण. हळदीच्या पानामुळे त्याला खूप चांगला सुगंध येतो आणि हळदीचं पान हे आयुर्वेदिक म्हणजे चांगलं असतं शरीरासाठी. बघा इथे एक थापून ठेवले आणि आता ही एक झालेली आहे. तर हळूहळू करून सर्व हळदीची पानं बघा एवढी पानं आहेत आणि सर्व पीठ आहे, तर एक एक करून बनवून घेऊया. तर चला, हे बघा आता ही पूर्ण झालेली आहे बनवून. आणि पहिल्यांदा प्रयत्न करते ना तू?
हो,
हां, तर अशा हळदीच्या पानाचा पहिल्यांदा प्रयत्न करतोय.
पानं आपली आहेत ना म्हणून.
आमच्याच मागच्या घरात लावलेली आईने हळदीची पानं. तर बघूया उकडणार ना, तर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो.
हळदीच्या पानात उकडायची. असे असे
तर आता हे बघा आईने सर्व पानामध्ये ठेवले आहेत हळदीच्या, त्यामुळे त्याला चांगला सुगंध येतो आहे बघा चाळणीमध्ये.
असे वास येतो चांगलं.
आणि इथे पाणी गरम करत ठेवलं. आणि काय आतमध्ये काय टाकलं आहे?
अरे तो काळी होतात ना भांडी, ह्या टोप काळो होता म्हणून तो कोकम, लिंबू नाही म्हणून कोकम टाकला.
हां हां, कोकम. हे बघा, तर आता हे उकळत ठेवलं आहे गॅसवर.
पण 10-15 मिनिटांनी काढायची.
किती?
15 मिनिटां उकाडायची.
15 मिनटं.
हा,
चला आता आपण भेटूया 15 मिनटानंतर. या बघ, हा हा हा, खाणार विराज तू?
वास बसतलो.
खाणार पातोळ्या?
मस्तपैकी लाडू.
ह्याच्यावर ते डसको पानांचे.
अरे बघा पातोळ्या फायनली तयार झालेल्या आहेत. हां, तर मित्रांनो जेवण वगैरे सर्व बनवून झालं आहे, नागदेवतेची पूजा सुद्धा करून झाली आहे. आणि आता मी आणि विघ्नेश चाललो आहे वरती. केळीची पानं बघतोय मिळत आहेत का, नाहीतर चांदवडाची पानं किंवा चवळीची पानं, कारण ती लागणार आहे आम्हाला वाडी दाखवायला. झालं आहे. तर आता आम्ही आलो आहे बाबी काकांच्या घराच्या मागे.
केळी वाडी आता तर केळी.
केळीची पानं ना जवळच मिळाली नशीब ना रे. आणि दुसरीकडे जावचं लागला जिभेची.
भिजवला पावसान. पावसान तुम्हाला भिजवलं आणि मला भिजवलं.
बस झाले ना? बस ना.
चला.
पातोळ्या इथे थोड्या झाल्या आहेत, थोड्याशा बाकी आहेत. आणि इथे आता आई वाडी तुळशीला दाखवायला काढते आहे बघा.
हां, या धर धर.
या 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 या.
गंध गंध.
गंध लाव या.
पाया पाणी होत पाया.
हा. या या या
पाय.
या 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 या.
दे आता पुढे आता.
खाली काढू.
दे, ठेव खाली, खाली ठेव. हा.
खाली ठेव तकडे भुतू.
तिने सेम दिलं सरप्राईज. हे बाबाला बड्डे पण दिला केक. तर मित्रांनो, नागदेवतेची पूजा करून झाली आहे, त्यासोबत वाडी दाखवून सुद्धा झाली आहे. गाईला सुद्धा वाडी दाखवली, तुम्ही पाहिला असेल ब्लॉगमध्ये. आणि मस्तपैकी जेवणावरती आज मस्तपैकी ताव मारला आहे. तर कसा वाटला आजचा हा ब्लॉग नागपंचमी विशेष, कमेंट करून नक्की कळवा, व्हिडिओ लाईक करा. आणि हो, हा नागपंचमी विशेष भाग पार्ट 1 आहे आणि त्या दुसऱ्या पार्टमध्ये आपण बघणार आहोत फुगड्या. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, घंटेचं बटन आहे, प्रेस करा, जेणेकरून असेच कोकणातील नवनवीन ब्लॉग, नवनवीन रीती परंपरा, नवनवीन सण यांची महत्त्व तुमच्यापर्यंत असलेले ब्लॉग येतील. तर भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.